नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार.
तो हा विठ्ठल बरवा. पंढरपूरात आषाढी एकादशीनिमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते शासकीय महापूजा संपन्न.
आपण पाहत राहा निर्भीड समाचार.
रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजणी या ओवीप्रमाणे आज पंढरी नगरीत विठू माऊलीच्या दर्शनाने वातावरण भक्तिमय झाले आहे. आषाढी एकादशीनिमित्त पंढरपुरात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्नी अमृता फडणवीस आणि कन्या दिविजा यांच्यासह विठ्ठल रुक्मिणी मातेच्या चरणी शासकीय महापूजा केली. या पूजेदरम्यान मुख्यमंत्र्यांनी विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेतले. यावेळी त्यांनी राज्यातील शेतकरी, कष्टकरी व जनतेच्या सुखसमृद्धीसाठी आणि महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासासाठी प्रार्थना केली. आज आषाढी एकादशीच्या निमित्ताने संपूर्ण पंढरपूर नगरीत भक्तांच्या विठ्ठल विठ्ठल जयघोषाने दुमदुमून गेली आहे. तब्बल वीस ते बावीस लाखाहून अधिक भाविक विठ्ठलाच्या दर्शनासाठी पंढरी नगरीत दाखल झाले आहेत. पहाटेपासूनच चंद्रभागा नदीच्या तीरावर स्नानासाठी मोठी गर्दी झाली असून टाळ मृदुंगाच्या गजरात भक्तिमय वातावरण पाहायला मिळत आहे. शासकीय महापूजा आज पहाटे अडीच वाजता मोठ्या उत्साहात पार पडली. यावेळी नाशिक येथून आलेले वारकरी प्रतिनिधी कैलास उगले यांना पूजेचा मान मिळाला. राजरत्न बाबर, निर्भीड समाचार, पंढरपूर.